स्पर्धेत टिकण्यासाठी विद्यार्थ्यांना स्मार्ट शिक्षणाची गरज आहे. स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना अबॅकस हा सर्वोत्तम पर्याय आहे. अबॅकसने मुलांमध्ये एकाग्रता, वैचारिक गती आणि गुणवत्ता वाढीस लागत असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. नगर कल्याण रोड येथील अमरज्योत लॉनमध्ये झालेल्या अबॅकस स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांना आमदार जगताप यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय वन अधिकारी सचिन कंद, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस, गुरुदेव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संतोष मगर, शिक्षण संचालक उच्च शिक्षण विभाग अशोक बागल, शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे, ॲडव्होकेट महेश वारे, बलभीम शेळके, नामदेव वाळके आदी उपस्थित होते. शहरात इन्स्पायर अबॅकस अकॅडमीच्या वतीने घेण्यात आलेली राष्ट्रीय स्तरावरील ऑफलाईन अबॅकस स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेला महाराष्ट्रासह इतर राज्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. देशभरातून तब्बल सातशे वीस विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. या स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांना चॅम्पियन ट्रॉफीचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.